तर नमस्कार मंडळी, आम्ही चाललो आज घोटणला महादेवाचे दर्शन करायला. आ- आता रस्त्याने पोरांची येडेच आहे पा. या पा हिशोबाचा डायरेक्ट राईडच झालाय, डायरेक्ट गाडी घोड्या कट मारून चाललाय. आपा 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 बस. हिशोब आहे काय सुधरायचं मार्ग दिसत नाही मला, ते जाऊन दे. तर मामा पा चालले होते बकऱ्या म्हशी घेऊन. तर आलोय आम्ही आता मंदिरापाशी, तुम्ही पाहू शकता
मंदिर कसं आहे.
मंदिर कसं आहे, सुंदर एकदम नाही का. आता दर्शनाला आलो मधी, पण कॅमेरा आवडत नव्हता मधी, म्हणून कॅमेरा शूटिंग बिटिंग निघाली. बाहेर बघू शकता हे कसं काय आहे. तर माझे मित्र आता म- गंध लावत होते, तुम्ही पाहू शकता नाही का. तिथं पण येडेच आहे करतात, गंध लावत नाही आपा या. आता नंदी महाराजची क्लिप घेतली मस्तपैकी नाही का. तर तुम्ही पहा ही रहस्यमय गुफा. आणि हिशोबाला काय करावं यायची नाही का, अंगात तरी किडे संपतच नाही, सारा रस्त्याने बडबड. आणि करम भाई काय म्हणते पहा आमचे.
तिकडं समोर एक पतंग भेटले होते आम्हाला.
आता पतंग घेतल्या शिवाय, आता पतंग काढल्याशिवाय काही सुट्टी नाही कोणाला. परत पतंग काढू आम्ही. आमचे कटले तरी जमन, पण आम्ही पतंग उडूच. होय?
तर ह्या हे कुठं आले का फोटो काढायचे म्हणजे काढायचेच असते यांना, यांना दम बी माहीत नाही नाही फोटो बिटो काढायचा. या पाय फोटोग्राफर शुभम आणि सायनाथ आणि करण काय म्हणतो पहा बरं काय.
मावशी मी इकडं बसलो इकडं तिथं काय बोलू मग ते फोन पाहतो.
ही सायनाथची बायको आणि सायनाथ तिथं बसला होता येऊन.
हा.
आता पाय दोन भाई दोन होता भाई नाही का. आणि शुभम भाऊचं काय म्हणणं आहे गावाचं पहा बरं का.
डायरेक्ट येनसुटी करणे, येनसुटी येनसुटी पकड.
हा होय काय. तर आपण यांना वर काय दिसत काय माहित, नुसतं मामा म्हणतो वर पाय वर पाय. आणि शिवमचे काय अंगात तरी चाय संपतच नव्हते. हे पाहू शकता विजय भाऊ, करण आणि सारेच होते आम्ही इथं, सायनाथ मी सारेच होते नाही का. हम्म, या पाहिजे सांगत होते फोटो कसे काढायचे. आणि शुभमला असं वाटतंय चॉकलेट बॉयच काय नाही का. तर आता तुम्हाला डायरेक्ट भेटू आम्ही भावांनो शेवगावच्या रस्त्यावर. बाय. आता चाललोय शेवगावला, हा तुम्ही पाहू शकता. आणि डायरेक्ट पतंग घ्यायचं आणि भेटू तुम्हाला. बाय. आणि विजय भाऊ आता नाही का त्या माणसाला पतंग घ्यायच्यात म्हणून त्याला मावलं काय त्या माणसाला पतंग घ्यायची.
आम्हाला पतंग घ्यायच्या होत्या. पन्नास किलोमीटर लांब आलो आम्ही पतंग घेण्यासाठी.
आणि कळत तर कोणाच नाही कशी ओढायची आणि काय ओढायच्या तरी अरे. आणि भावांनो तुम्ही क्वालिटी पहा कशी पतंगची, एकदम कडक पतंग येत नाही का. आणि यांची चर्चा चालूच होती कशा घ्यायच्यात काय घ्यायच्यात पतंगी नाही का. रंग बिंग पहा तुम्ही नाही का कसे ओके एकदम भारी रंग आहेत. या करणार काही येत नाही तरी पतंग पाहतो जसं काय लय येतंय पतंगी नॉलेज मोठं याला. ही पतंगी पहा तुम्ही तरी कशा आहेत ओके एकदम सोनेरी काळ्या खुळ्या. पहा आमची गँग कशी थांबली येत नाही का पतंग घ्यायसाठी. पतंग कशी काय नाही पहा नाही नाही का. आणि विजू भाऊ पहा काय म्हणतो नाही का पुढं.
बस आमची जिरली.
साडेचारशे पतंग घेऊन यांचे जिरले म्हणते ते पाहिजे काय धंदा आवडते.
यांची झिरली तरी यांना पतंग घ्यायचीच अजून. नुसतं पतंगीवर पतंगी पाहतेत, नुसतं घेतेत नाही का. कावाचं तर आकाश डोकं खाऊन टाकले यांनी पतंगसाठी. इथं आमचं काय चालू आहे सायनात काय म्हणतो, क्रिस का गाणं सुने काय काय पहा याचं काय म्हणणे भाऊ. हे करणं डायरेक्ट माघार घेते गाणं म्हणापासून. करणं म्हणतो मला लय बोर झालं, कोणी काय म्हणू नका. आणि याचं चालू आहे नाही का सम्राटाच गाणं सम्राटाच गाणं येड झाले. यो सायना पण येड झालं का वैशी बडबड चालू यायची, याला सुधरा नाही हो काय म्हणतोय म्हणून म्यूट कोण टाकला मी डायरेक्ट आवाज, नकोच कोणाची बडबड. आणि ह्यो करणं डायरेक्ट जाडचं दुकान सोडून इकडे आलेला आहे. आणि शिवाय पा पाय नुसतं बंदुकीची गोळा मारा टाकत कावाचा. येस करण्यात येडा झालं पतंगी पाहू पाहू आणि विजय हो पण काय पतंगी पाहू रागा माहिती यांना, काय पतंगीची आवड काय माहिती मायला. अजून हे पतंगीच पाहा लागले भैया नाही का. विजय उपा कशी पतंग पाहतोय आणि इकडे पण केस देतो कॅमेरा. अरे वा अरे वा तर पब्लिक आत्ताशी माझ्या जीवात जीव आले, बॉक्स हातात घेतला विजय होणी. म्हणजे आता घरी जायचा टाईम झाला नाही का. चला आता चाललो आम्ही घरी आणि तुम्हाला डायरेक्ट नाही का आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू नवीन व्हिडिओमध्ये. नुसतं सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तुमच्या भावाला थोडं प्रेम द्या. आणि हे नाही का आताशी गाडी आली आमची, ही गाडीवर बसतेत आणि गाडीवर बसतात नाही का आता आमचं भाऊ गाडीवर बसला बिक्सर आहे. अजून एक बॉक्स यायचा बाकी आहे, ते मामा गेले तर आता मामा देऊन गेला आम्हाला बॉक्स. मग आता आम्ही जातो नाही घरी. आणि शिव बापा आत्ताशी बॉक्स बिक्स ठेवला, मग त्याचं तोंड असं थोडं खुलं झालं नाही का. हा खुश झालं शिव पतंग बितंग पाहून. हे भाऊ आता कसं ओके आलं कॅमेऱ्यामध्ये क्लिपमध्ये नाही का. आता डायरेक्ट पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye, tata, good bye.